उपमुख्यमंत्री Ajit pawar आज बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत. Ajit pawar सुनेत्रा पवारांसाठी या ठिकाणी सभा घेणार आहेत. बारामती तालुक्यामध्ये अजित पवारांच्या आज चार सभा होत आहेत. बारामतीमध्ये सकाळपासूनच सुनेत्रा पवारांच्या प्रचाराला Ajit pawar यांनी सुरुवात केलेली आहे. तर आज बारामतीमध्ये Ajit pawar यांच्या सभांचा धडाका आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण आज दिवसभरामध्ये Ajit pawar बारामतीत चार सभा घेत आहेत. आणि याच विषयी अधिक बोलूया. बारामतीमधनं आपले प्रतिनिधी जयकुमार जाधव सध्या आपल्यासोबत आहेत. जयकुमार, एकूणच बारामतीमध्ये आज आपल्याला Ajit pawar यांच्या प्रचार सभांचा धडाका बघायला मिळणार आहे. चार सभा Ajit pawar घेत आहेत. कशी एकूण तिकडे तयारी दिसते?
गुरु, आज उपमुख्यमंत्री Ajit pawar हे बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत आणि महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार Sunetra pawar यांच्या प्रचारार्थ आज अजित पवारांच्या बारामतीमध्ये चार जाहीर सभा त्या ठिकाणी पार पडणार आहेत. त्यामध्ये डोर्लेवाडी असेल, लोणी भापकर असेल, उंडवडी कडेपठार असेल आणि वडगाव निंबाळकर असेल, या चार ठिकाणी अजित पवारांच्या जाहीर सभा त्या ठिकाणी पार पडणार आहेत. ही खरं बघितलं तर आपण बारामती लोकसभा ही एक सगळ्यात चर्चेत असलेला लोकसभा मतदारसंघ आहे. या ठिकाणी वर्चस्वाची लढाई या ठिकाणी सुरू झालेली आहे. एकीकडे शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्ष आहे, तर दुसरीकडे अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. आणि त्याचप्रमाणे शरद पवार देखील आज दौंडच्या दौऱ्यावरती असणार आहेत. दुपारी दुपारच्या दरम्यान आदित्य ठाकरे, शरद पवार आणि इतर महाविकास आघाडीचे मान्यवर दौंडमध्ये वरवंड या ठिकाणी सभा त्या ठिकाणी घेणार आहेत आणि अजित पवारांची सभा बारामतीमध्ये चार सभा त्या ठिकाणी पार पडणार आहेत. एक वर्चस्वाची लढाई ही आता जी सुरू आहे ही सगळी सगळीकडून जिंकून उमेदवार जिंकून आणण्यासाठी दोघांकडून शर्तीचे प्रयत्न त्या ठिकाणी सुरू केलेले आहेत. Ajit pawar आता या सभेमध्ये नागरिकांना काय मार्गदर्शन करणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. कारण की मागील जी बारामतीमध्ये सभा झाली होती या सभेमध्ये अजित पवारांनी जे मागे जे सत्तेमध्ये ते सामील झाले, नंतर दोन हजार चौदाचे जे भाजपसोबत गेले होते, पहाटेचा शपथविधी असेल यावरती स्पष्टीकरण दिले होते आणि आज.
हम्म हम्म बरोबर, त्यामुळे बरेच मुद्दे आहेत खरं तर जयकुमार, ज्याच्याविषयी Ajit pawar आज काय भाष्य करतात आपल्याला बघायचं आहे. धन्यवाद, वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू.